प्रकारच्या शेळ्या आहेत, 2-3 प्रकारच्या जाती दिसतात.
मी संतोष नागू सदगीर, मुक्काम पोस्ट मुथाणे, पाकीरवाडी. शेळ्यांचं 2 वर्षापासून सुरुवात केली. सुरुवातीला एक दोन अशा वाढत वाढत थोड्या झाल्या, 20 एक झाल्या. बरं आहे, जोडधंदा असा व्यवस्थित होतोय. शेतीला नुसतं शेतीवर नाही परवडत. त्या हिशोबाने.
म्हणजे गाई म्हशी पाळण्यापेक्षा हे परवडते का पाळायला?
हा, गाई म्हशीपेक्षा 100% परवडेबल आहे आणि आपल्याला जोडधंद्यामध्ये बाकीचे इन्कम बी तोटा येत नाही, काय नाही, अडचणी येते नाही आपल्याकडे या वातावरणामध्ये.
म्हणजे कधी अडचण आली का विकायला काढायची?
हा, फायदा आहेच आहे तिचा. कधी अडचण आली तर गायचं याचं तसं नाही, पण मग यांचं कधी विकता येतं, गिराईक कधी भेटतं.
हां हां म्हणजे फायदेशीर आहे बुवा अशी काय शेळी पालन करायला काय अडचण नाही भाऊ तरुणांनी.
फायदेशीर 100% फायदेशीर. काहीच अडचण नाही, शेळी पालनला काहीच अडचण नाही.
ठीक आहे, चालेल.
सगळ्यांनी करावा असं आपली इच्छा आहे.
चालेल.
पण नोकरीपेक्षा या एक पर्याय एकदम बेस्ट आहे आणि करायला पाहिजे नवीन तरुण पिढीना सगळं. काय अडचण नाही, हरकत नाही.
वार्षिक उत्पन्न किती मिळतं याच्यातून?
एक साधारणतः एका शेळी मागं कमीत कमी 20,000 रुपये वर्षाला कंप्लीट धरून टाकायचे, त्याच्या कमी तर होणार नाही.
आणि शेळी परत आहे तशीच परत
हा, शेळी परत तशी न तशीच राहणार.
दोन वेळा जाणते वर्षातून.
हा, असं 18 महिन्यात दोन इथं देते. कमीत कमी दोन एक बकरा विकले तरी 20,000 रुपये कुठं नाही गेले.
18 वेळा. नाही, आत्ताची किंमत जास्त आहे, उलट जास्त पैसे होतील, पण कमीत कमी 20,000 तरी होईल.
भविष्यात मागणी आहे त्यांना, त्याच्यामुळं त्याला काही अडचण नाही सध्याला व्यवस्थित.
चांगला व्यवसाय बुवा आजच्या तरुणांनी केला तर.
एक नंबर व्यवसाय.
हां.
काय आता त्याला पर्याय म्हणून शेतीला गरजेचाच आहे, या व्यवसाय करणं गरजेचंच आहे आज.
20 एक जर शाळा असल्या तर कमीत कमी 20-25 शेळ्या जर पाळल्या तर कमीत कमी 2-3 लाख रुपये वर्षाला उत्पन्न आरामशीर मिळू शकतं.
आरामशीर 2-3 लाख रुपये होते आणि एक माणसाचं बाय माणूस पण करू शकते आणि तिला 10,000 कुठं बाहेर देणार नाही.
खाद्य बी जर
8 तास काम करून बी 10,000 भेटणार नाही. तसे आपले स्वतःच्या शेतीमध्ये व्यवस्थित.
दोन जर शेळ्या जेवढं खाद्य लागत तेवढं 20 जनावर शेळ्या पोहोचले जाते आरामशीर.
हा, पोहोचले जाते, आरामशीर पोहोचले जाते.
म्हणजे ते.